Hello friend, Vijayshri Vlog तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि जसं की तुम्हाला पाठच्या ब्लॉगमध्ये बोललेली की गावी जायचं आहे म्हणून, तर गावी आम्ही निघालोत आणि रात्री तीन वाजेपर्यंत बॅग वगैरे पॅकिंग केली. त्याच्यामुळे बॅग पॅकिंगचा ब्लॉग बनवता आला नाही कारण खूप उशीर झालेला. तन्मय, आरोही, तनिष्का, मी आम्ही सगळे जागेच होतो तीन वाजेपर्यंत. हे झोपलेले कारण यांना ड्रायव्हिंग करायची होती त्याच्यामुळे. तर सकाळी उठलोत मग आणि सकाळी घरातून जरा उशिराच निघालो कारण प्रवास म्हटल्यानंतर झोप पण पाहिजे ना, त्याच्यामुळे मग झोपलोत आणि सकाळी उठून निघालो चहा नाश्ता वगैरे करून. तर हे गेले सकाळी गाडी वगैरे घेऊन आले आणि या मावशी पण आहेत. तर मावशी त्या महिन्याला होता ना जेवायला, म्हणजे मासिकाला जेवायला होतं, मग त्याच्यामुळे त्या पण वर्षश्राद्धाला येत आहेत. ते पोरं वगैरे बसल्यात पाठीत. तर हे बघा, तन्मय कुठे गेला? तन्मय पण पाठी गेला वाटतं. त्या मावशी इकडे बसल्यात, तनिष्का इकडे, तन्मय पण पाठी गेला. हे इकडे गाडी चालवतात, मी इकडे पुढे बसले. तन्मय आणि आरोही पाठच्या सीटवरती बसलेत, सामान वगैरे तिथं ठेवलंय आणि बसलेत आपलं, मला वाटतं गेम खेळत बसलेत मोबाईलमध्ये. तर इकडे आभाळ आलंय आणि मध्ये मध्ये पाऊस लागतोय, मध्ये मध्ये पाऊस ऊन लागतंय आणि कुठे कुठे आभाळ लागतंय असं झालं. आम्ही मुंबईला तर पाऊस नव्हता निघताना, पण मला वाटतं पुण्यामध्ये पाऊस आहे कारण इथं थोडंसं आभाळ वगैरे आल्यासारखं वाटतं. हे बघा, आभाळ वगैरे आल्यासारखं वाटतं इकडे, त्याच्यामुळे दिसतंय ना आभाळ आल्यासारखं. हे आमची स्नो. चला मग ब्लॉग शेवटपर्यंत बघा. मुंबई ते नांदूरचा प्रवास असणार आहे आमचा या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कमेंट पण नक्की करा. ओके, तर भेटूया थोड्या वेळात. म्हणजे बहिणीचा फोन यायलाय, तर पिंकी पण येणार आहे ना पुण्यामधून. पिंकी म्हणजे माझी छोटी बहीण, तर ती पण येणार आहे पुण्यामधून. इकडचा व्ह्यू बघा कसला भारी भारी आहे ना, मस्त वाटतं एकदम. तर ती पुण्यामधून येणार, तर तिचा फोन यायलाय, त्याच्यामुळे तिला फोन लावते आणि मग मी भेटते तुम्हाला थोडं वेळ. तर आम्ही आता इथे चाकणमध्ये येऊन थांबलोय आणि पिंकीची वाट बघतो. पिंकी अजून आलेली नाही. आम्ही मुंबईहून चाकण आलो पण पिंकी इथून इथे येईल आलेली नाही अजून. तर रिक्षामध्ये येईल आता थोड्या वेळामध्ये. हे इकडे बसलेत निवांत आता जरा. तर आता कधी येते त्याचीच वाट बघतोय आम्ही. बोलली येते म्हणून, किती वेळ लागेल काय माहिती तिला, आता तिच्यासाठी थांबलोय. रिक्षा आले नाही, एक रिक्षा आला मला वाटलं तीच आहे, पण ती नाही. हे बघा, आम्ही चाकणच्या बस स्टॉपवर आहेत, बस स्टँड. तन्मय तर पिंकी आलेली आहे आणि आम्ही तिथून निघालो चाकणच्या बस स्टँडवरून. पिंकीला येऊन झालं थोडा वेळ. हे बघा, दिसले का?
हाय.
बोल की काहीतरी.
अगं बोलते की मग.
मुंबईहून आम्ही आलो, पण इथल्या इथं तिला यायला भेटणार लवकर. एक तास झालं वाट बघत बसलो.
नाही, ट्रॅफिक होती ना भोसरीमधून यायचं म्हटल्यावर चाकणला ट्रॅफिक राहते, मग मला सोडवायला पण कोण नव्हतं ना, म्हणून रिक्षाने आले मी.
असले किती वेळ झाला आम्ही वाट बघतो <laughs> वाट बघतो. आणि मुंबईहून निघाल्यापासून मी तिला फोन लावते, मी मुंबईहून निघाले, मी इथं आले, इथं पोहोचले, असं झालंय तसं झालंय. आणि आपलं तिकडं गोल
ट्रॅफिक मुळे उशीर होतो.
हम्म, इथं जेव.
नको खाल्लेलं ना आपण इथं खरं
इथे गेलो होतो ना आपण एकदा.
हां.
गारवा का. आता आम्हाला जेवायला थांबायचंय.
मग जेवण खाल्ले, चांगलं होतं ना जेवण?
हा
हा, चांगलं होतं.
तू नव्हती तर.
होते ना, मी पण होते.
अगं आम्ही आता येताना गावून
आपण
चांगलं होतं.
चांगलं होतं.
हम्म. चल तिथं आम्ही जेवलेलो मागच्या वेळी जाताना, गावावरून परत जाताना जेवलेलो.
बाबा चला. पाऊस होता ना ग तेव्हा? हा, पाऊस होता.
हा पाऊस जोरात होता. झोका पण नाही तुम्हाला खेळायला. अरू डार्लिंग, बैल पण आहेत खेळायला.
आतमध्ये आहे झोका वगैरे.
बैलपोळा आत्ताच झालाय. Hotel Garwa, veg non veg garden and restaurant, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था. नॉन व्हेज आपण खाऊ शकतो. श्रावण संपलेला आहे.
ये.
मावशी नॉनव्हेज खाता ना?
हा खातात नॉनव्हेज खातात ना मावशी? हा श्रावण संपला की आता. येस यार, किती दिवस झालं नॉनव्हेज नाही खाल्लं. फर्स्ट टाइम आम्ही आता एक महिन्यानंतर नॉनव्हेज खाणार, ते पण ह्या हॉटेलमध्ये.
एवढ्या दिवसाला जमा झालं पैसे लई.
नॉनव्हेज खायचं. चला हे बघा, हे इकडं मावशीचं प्रेम उतू चाललंय.
हाय.
किती दिवसांनी नॉनव्हेज खातो. खाल्लंच वाटतं काल. हा आम्ही नाही खाल्लं काल, आमुष होती ना त्याच्यामुळे खाल्लं नाही. पर्स नको ना घेऊ.
ए पडशील चल.
ही वाली, ही ही स्वामी.
बघ माझे केस.
ठीक आहे चला आम्ही चाललो जेवायला.
हो, छान झालेत केस.
तनिष्काने हे बघा हा ड्रेस घातला, मस्त दिसते. चला मावशी चला.
छान दिसायला.
नजर लावते बघ लवकर.
<laughs> येस आता आता लागला हळूच. अह, आता पोरांना खेळायला इकडे भेटलं पहिलं. नंतर आरू नंतर व्हिडिओ वगैरे बनवू आपण. चला पहिलं जेवायचंय. अरे उलट उलटी उलट बसला, उलट बसलास.
इंस्टाग्राम मध्ये व्हिडिओ
चला. हम्म हे बघा हे मॅडम. बापरे, गाडीत बसून बसून पण ना पाय दुखतात.
हा हा.
लॉक आहे का गाडी? बघ लॉक नाही वाटतं बहुतेक. बघ जा,
का बरं?
लॉक केले ना वाटतं. लॉक केले का?
हा चल याच हॉट ए यार चल याच हॉटेलमध्ये आम्ही आलेलो मागच्या वेळी, गेल्या वेळी गावावरून मुंबईला जाताना.
वॉशरूमला जायचंय.
जायचं मावशी? मी जाताना जाईल.
लाकडाचं छान पुन्हा.
इकडे बसूया आपण. आम्ही आलो आता जेवायला. पंखा बंदच राहू द्या, बंदच राहू द्या. हा थंडी वाजते.
बस बस बस.
हे पण जॉईन करणार आहेत का?
हा पण तिकडे. हा हा
हे हे
हा, मी अलीकडे साईडला बसतो, मम्मीला पलीकडे बसतो.
ओके. <laughs> काय हसतेस तनू? तिकडे बस पिंके. तनु अरे तू तनिष्का तू पण तिकडेच बस
तू तनिष्का ये इकडे. नाही जा जा तुमच्या पलीकडे. नाही जा तुम्ही पलीकडे.
बस. तर आता आम्ही जेवायला थांबलोय आणि आता ऑर्डर आम्ही
आणि मी मॅचिंग
ये
नॉनव्हेजची देणार आहेत.
मॅचिंग घातले.
नॉनव्हेज हां सगळे तन्मयने सगळं नो मॅचिंग मॅचिंगच घातलं.
हा
या अलीकडे काकू.
आहे का जरा मोकळं मोकळं बसाल का? बस.
ओके
मोकळे तिथे. हाय.
द्या चांगलं काहीतरी, खूप दिवसांनी नॉनव्हेज खायचं.
चांगलं भाजीमध्ये पोळगा
नॉनव्हेज
non veg.
Chicken येणार तर मटन. मटन पण आहे ना?
हो, बोला.
हा
बोला.
कोलाई.
बोल.
दुसरं काय अजून? फिश वगैरे नाही ना?
फिश आहे, फिश आहे, मटन आहे, चिकन.
चिकन घे.
पहिला आपण
काय करा, पापड बोला.
मसाला पापड किती?
हा, चार बोला पहिले.
चार.
मी स्टार्टरला मागवलेला आहे पापड. हे बघा पापड पापड पापड.
खाली पापड दाखव आमच्या कुठे तोंडावर फोकस करून पापड पापड. इथं पापड आहे, हा पापड आहे. आम्ही पापड नाही.
हा का हेच हेच पापड बोललं, तुमच्या तोंडाला पापड नाही. ठीक आहे, आम्ही आता पापड खातोय. तर आम्ही मटण हंडी मागवली आहे आणि रोट्या मागवल्या.
ठेव हे.
बोल काहीतरी.
असं समोरून ठेव ना, असं वाकडा का कर?
कसं समोरून नाही त्याला. तर इकडे आम्ही आता ह्या जेवायला पिंकी जेवायला बोलायली, पिंकी जेवायला बोलायला जेवायला ये.
ते घे ना, शेअर कर ना. तिथं पहिल्यांदा, नंतर मग इकडे पड.
घ्या मावशी इकडं ताट.
कोणती भाजी आहे?
ते मोठंवाला घे.
थांब एक मिनिट, उठू का मी पाच मिनिटं वाढू का?
उठ उठ वाढ.
नको नको नको.
नाही वाढू द्या तिला, वाढ. मी व्हिडिओ बनवते ना
नाही, कसं इथं वाढायचं त्याला?
नाही तर मावशीकडे दे, मावशी घेईल.
मी.
नाही वाढेल वाढेल.
मग कोणती भाजी आहे?
हं?
भाजी नाही.
तुला मटण आहे.
मटन आहे.
सगळं उलटच बोलायला, दही हंडी भाजी चिकन.
ही पुन्हा भागातली भाजी आहे.
पुण्याची भाजी.
भाजी भाजीच बोलतात.
भाजी बोलतात.
काय केलं?
गावी पण भाजीच बोलतात की.
अंड्याची भाजी केली. काय केलं? चिकनची भाजी केली.
हा, भाजीच म्हणतात गावाकडे पण.
हा.
भाजी चपाती सगळं.
लिंबू नाही का?
अरे त्याने लिंबू कांदा दिलंच नाही.
देतो देतो.
देतील ना, थांब. ते एकटं ते एकटं घेऊन आले एवढं.
हा घ्या इकडं प्लेटा तुमच्या.
ते तन्मयला दे. घे ना पुढे तन्मय. जेवढं लागेल मग त्याने एकदा परत.
ते जास्त मटण नाही खात. हा पिंकी घे डिश.
आरोही.
हे घे. बास कर, तिखट असेल तर खाणार नाही.
काय पुढे
मला थोडं बस.
मोठ्या ह्याच्यात घे ना.
हा.
मोठ्या ह्याच्यात घे.
मी म्हणते आरोहीची प्लेट घ्यायची. बास
लयच अवघड आहे.
मग मला पण
तुला दे.
हा, बास.
हा तुम्हाला देता तिकडं.
मग तू नाही ले.
हा.
हम्म. ठेव खाली.
तुला देऊ का ही लिंबू?
रस्सा देतो.
लय हसू आले.
मी सगळ्यांना वाढलं, आता झालं वाढून, मी पण खाते. कांदा कुठे?
करेला.
कांदा नाही काय?
कांदा घ्या, कांदा.
अरे मला दे नाही.
जेवायला.
पप्पा, तुम्ही लिंबू
चला जेवा.
मला मला लिंबू द्या पप्पा.
मीठ नाही.
तुम्ही कसं खाणार? सॉल्ट एका साईडला तुमचं सॉल्ट किती कडक. मला
तरीच का काय असं हसते?
काय माहिती तनिष्काला तुला काय झालं. हम्म. मी कशाला बी हसते बरं का,
पप्पा, लिंबू.
तनिष्का ना.
ते निघतच नाही तू.
मी तुला तीच म्हणणार होते, ह्याच्यातून मिट्टी करायची ते, पण तूच म्हणाल ती नाही गाणं.
तीच निघा ना.
मग तुझ्याकडे निघते.
पोट भरून जेवा मावशी.
टमाटर
Thank you.
Welcome sir. भाकरी आणू ना?
हम्म. दोन आणा.
ओनली वन टमाटर.
जेव्हा पटपट लय लांब जायचं.
हम्म.
चला मग जेवण वगैरे करते आणि मग तुम्हाला भेटते. झोका खेळायला चालू आहे. Okay my princess, okay.
दीदी, तुम्हाला दे.
आयो
अगं, असं नाही.
आयो, हा डिशूम या डिशूम
ए, अरे खाली ये. ए, सरक नका. नका.
डिशूम.
अरे पडशील. हे बघ, हे बघ, बघ.
अरे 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 लागेल तर लागेल, अरे लागेल.
अलीकडे ये तन्मय.
बाजूला व्हायचंच ना.
अगं काय ग,
चला बसवला आता गाडीच.
पडली.
हम्म
पडली, चप्पल काढ पण माझी.
काढली, उतरा खाली. हा उतर.
अगं चिखल आहे माझी.
<laughs> काय लेकरन काय. चला येतात मग, चल चला आता चाललो. जेवण वगैरे झालं, घसरगुंडी खेळली पोरांनी जरा आणि व्हिडिओ बनवले, निघालो आम्ही. चला मॅडम हिरोईन, चला हिरोईन मॅडम. आई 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 का रे दरवाजा बंद केलास?
मी कुठे वाचू?
हम्म पाठी जा तन्मय तू.
पाटी बावडी बावडी. अगं जागा नाही देती. अरे इथं तर जा अजून जागा. आणि आणि मम्मा हे तुझ्याकडे पुढे ठेव.
काय
आहे
अगं ठेव की कुठं तरी तिथं
अगं नाही ग जागा.
आपटू नको केळी.
खराब होऊन जाईल.
पाठी जागा नाही का रे केळी ठेवायला? पाठी बॅग बॅग वर वगैरे
आहे एवढे
खायचे का केळी?
नाही पडते तिथं पण.
पाठी आहे काय?
काय
हम्म, जागा
साईड
शूज काढून.
पायाजवळ असते.
हो आहे तिथे, इथे ठेवू का?
मटणावर चालतंय ना केळ?
हा चालतंय चालतंय.
मटणार केळीच चालते जरा, काय नाही चालायला.
हो हे कुठं बस. काय करू?
बसा बसा.
ते पाठची एसी का बंद केली?
आरवी थंडी वाजते.
अय्यो
जो एक एक वरच ठेव ना.
अय्यो माझे चार्जर.
चालू केली आता तरी नाही वाटत.
काय माहिती का हॉटेलमधून मी काय आणले? काड्या काड्या आणल्यात. हे असं ताट टोकराला.
बघू इकडे भाऊजी, घ्या इकडे.
तो वरती अडकवायला आहे,
हा तिकडं.
पिंक खावट है,
करते बंद.
लागेल डोक्याला फटका.
पिंक खावट है, पिंक खावट है, पिंक
हो.
ते थांबा, तर बसून.
खावट है.
किरी पाटी हाय का जागा?
ए मला झोका खेळायचं म्हातारा.
बघ, आहे का?
हाय.
ए माझ्या जागेवर बसलीस, चल.